देवेंद्र सरकारची जनमतचाचणी, नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम. आज आलेलो आहोत आपण सेलू या शहरामध्ये, सेलू नगर परिषदेमध्ये. या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे. काँग्रेस आणि शिवसेनेने एका ठिकाणी येऊन या ठिकाणी सत्ता स्थापन केलेली आहे. काय नेमकं या ठिकाणी विकास केलेला आहे काँग्रेसनं आणि या ठिकाणचे प्रश्न काय आहेत, आज एकूणच या संपूर्ण नगर परिषदेचा आढावा आपण घेणार आहोत. या ठिकाणी काय राजकारण चालू आहे, जनतेचा कौल कोणाला आहे, काय परिस्थिती आहे, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर सर्वच पक्षाचे उमेदवार आहेत. आज प्रथमतः मी जाणार आहे काँग्रेसचे नगराध्यक्ष, या ठिकाणचे युवा नगराध्यक्ष आहेत, त्यांनी नेमकं या ठिकाणी काय विकास कामं केलेले आहेत हे जाणून घेणार आहोत. मला सांगा, आपण या ठिकाणी एक युवा नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, नेमके सेलू शहराच्या काय समस्या होत्या आणि काय प्रश्न तुमच्या काळामध्ये मार्गी लागलेले आहेत?
आज सेलू शहरात आम्ही 2011 ते 2016मध्ये या 5 वर्षात आम्ही सेलू शहरात वैभव वाढवण्याचं काम केलं सेलू शहरासाठी. आज आता आपण बघितलं, आज या आपण ज्या परिसरात आहेत ह्या एक शाळा, नूतन शाळा, जिल्हा परिषद शाळा, कन्या शाळा आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी रोडची दुरवस्था झाली, रोड खूप छोटा होता, तर त्या ठिकाणी आम्ही रोड रुंद करून त्या ठिकाणी फुटपाथची विद्यार्थ्यांना काही अडचण येऊ नये यासाठी विद्यार्थ्यांना पायी चालण्यासाठी आम्ही फुटपाथची व्यवस्था केली. या शहरात शिवाजी महाराजाचा अश्वरूढ पुतळा उभा केला. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा केला.
एकूणच सेलू शहराचं वैभव वाढवण्याचं काम काँग्रेसचे नगराध्यक्ष यांनी केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याबरोबर शिवसेनेचे जे लोक होते, शिवसेनेने आणि काँग्रेसने मिळून या ठिकाणी सत्ता स्थापन केली होती. आपण शिवसेनेचे जे उमेदवार आहेत या ठिकाणी जरी शिवसेने आणि काँग्रेसने सत्ता स्थापन केली असली तरी आज शिवसेना यांच्या विरोधात लढत आहे. नेमकं शिवसेनेचं काय मत आहे ते विचारून एक सेकंद. मला सांगा, तुम्ही काही दिवस काँग्रेससोबत होते, आता त्यांच्या विरोधात लढत आहात, काय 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 त्यांच्या काळामध्ये नेमकं काय राहिलं होतं ते सांगा मला.
आपण इथं मागच्या 5 वर्षामध्ये जे आपण तुम्ही म्हणताय काँग्रेसच्या सरकारसोबत की आम्ही युती केली होती,
यार थांब.
काँग्रेससोबत न जाता आम्ही काँग्रेसचा एक 15 नगरसेवक होते, 15 नगरसेवकातून त्यांचा एक गट झाला होता, आम्ही त्या गटासोबत आम्ही युती केली होती. आणि सगळ्यांना माहिती आहे की सत्तेशिवाय शहाणपणा जमत नाही. आम्ही 5 नगरसेवक असताना सत्तेमध्ये सहभाग घेऊन आमच्या ज्या प्रभागाचा विकास केला आहे, आज ते पूर्ण सेलूमध्ये रोल मॉडेल म्हणून आम्ही ते स्थापित करतोय. तिथं ज्या प्रभागात आम्ही उभा होतो 5 जण, त्या प्रभागामध्ये 15 वर्षापासून पाणी गेलं नव्हतं, ते आम्ही 5 नगरसेवक आम्ही करू शकलो.
आणि जे काँग्रेसचं राजकारण येतं, जे नगराध्यक्ष आहेत OBCचे नगराध्यक्ष सध्याचे सुरेश कोरडे, ते कुठल्याही त्यांच्या याच्यामध्ये दिसत नाहीत. हे काँग्रेसवाले असंच आहे की नगराध्यक्ष OBCचा करायचा.
एकूणच शिवसेना सत्तेत असताना त्यांनी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला असं म्हणतात, परंतु काँग्रेसचे त्यांचे नगरसेवक ते कुठेही दिसत नाहीत असं म्हणत. मनसेही या ठिकाणी आहे, मनसेनं सुद्धा या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. आपण त्यांना विचारूया काय नेमक्या समस्या आहेत सेलू शहरातल्या.
आज सेलू शहराच्या ज्या समस्या आहेत फार अतिशय गंभीर स्वरूपाच्या आहेत. हा खोटा केविलवाणा लोकांना फक्त भोळ पाडण्याचा प्रकार आज जे काँग्रेसचे नगराध्यक्ष म्हणतायत, विकास केला आणि लोकांना हे दिले, हा सरळ सरळ खोटा आहे. आज त्यांच्या मांडीला मांडी लावून जेवायला बसलेली शिवसेना आज लोकांना जे सांगते की आम्ही सुद्धा फक्त एका गटासोबत सत्तेत शहाणपणा शिकवण्यासाठी सत्तेत बसलो, पण काही मुद्द्यावर.
एकूणच सगळे एकाच ताटामध्ये बसून या ठिकाणी लोणी खात आहेत असं मनसेचा आरोप आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, त्यांना विचारूया नेमकं या ठिकाणी काय विकास झालेला आहे, काय पद्धत, कशा प्रकारच्या समस्या या ठिकाणी. मला सांगा, या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे, मुख्य लढत ही तुमची आणि त्यांच्यामध्ये आहे. काँग्रेसचा जे गट विरोधात आहे, परंतु या ठिकाणी समस्या ह्या सुटल्यात का?
महाराष्ट्रामध्ये कुठे नसेल अशा प्रकारची अभद्र युती सेलूमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे काँग्रेसचे मेजॉरिटी नगरसेवक असताना त्यांनी आज शिवसेनेसोबत युती केलेली आहे आणि ते रोल मॉडेल जे म्हणतायत ते एक भ्रष्टाचाराचं रोल मॉडेल या ठिकाणी त्यांनी उभं केलं आहे असं मी निश्चितपणे म्हणेल. आणि या ठिकाणी त्यांचा असा क्लेम आहे की त्यांनी इथे 72 कोटी रुपये या सेलू शहराच्या विकासासाठी आणलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये जर आपण 6-6 कोटी जर गृहीत धरले तर आज प्रभागातलं एकही काम शिल्लक राहू नये अशा प्रकारची परिस्थिती सेलूमध्ये असायला पाहिजे होती, परंतु तशा प्रकारचा कुठला विकास या ठिकाणी दिसत नाही.
एकूणच एक खोटं बोलण्याचं रोल मॉडेल या ठिकाणी काँग्रेसनं उभं केलंय असं राष्ट्रवादीचा आरोप आहे.
गार्डनमध्ये.
या ठिकाणी या सेलू नगर परिषदेवर एक हाती सत्ता असलेले काँग्रेसचेच पहिले काँग्रेसचेच नेते आहेत, विनोद बोराडे माझ्यासोबत आहेत, परंतु काँग्रेसच्या एका गटाने त्यांना बाजूला सारून सत्ता मिळवली, परंतु आता ते स्वतः एक वेगळी आघाडी करून या ठिकाणी स्वतः उमेदवार म्हणून उभं टाकलेले आहेत. त्यांना विचारूयात की काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही काँग्रेसची एका ठिकाणी सत्ता होती त्यावेळेला तुम्ही सोबत होते, का तुम्हाला दूर केलं गेलं आणि आज त्या ठिकाणी समस्या सुटल्यात का?
काँग्रेसच्या मागील 5 वर्षाचा जर कारभार बघितला, मी 5 वर्षापूर्वी खरं म्हणजे मी 25 वर्षापासून मला सेलू शहरातील जनतेने मला इथं नगराध्यक्ष व नगरसेवक म्हणून निवडून दिलेलं आहे. खरं म्हणजे सेलू शहराच्या या 5 वर्षाच्या कारभाराबद्दल बोलायचं असलं तर आता तुम्ही बघितलं, काँग्रेसची सत्ता असताना शिवसेना म्हणते मी विकास केला, काँग्रेसमध्ये म्हणते मी विकास केला, पण हे विकास इथलं सेलू शहराचं जर मागच्या 5 वर्ष बघितलं फक्त नात्यागोत्याचं राजकारण चालू आहे. कुठल्याही पद्धतीनं जर सेलू शहरामधलं तुम्ही हे घेतलं तर नात्यागोत्याशिवाय इथं कुठलाही हे नाही आहे. अभेद्र युत्या झालेल्या आहेत, त्यामुळे या अभेद्र युतीला मी कंटाळून भविष्यातला धोका धोका लक्षात घेऊन मी इथं माझी जनशक्ती विकास आघाडी म्हणून इथं स्थापन केलेली आहे. या जनशक्तीच्या आघाडीच्या मार्फत येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आम्हाला सेलू शहरातील जनता आम्हाला साथ देईल अशी अपेक्षा आहे.
जनशक्ती विकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला साथ देईल असं म्हणणं आहे. आता या सर्व गोष्टींवर, सगळ्या आरोप प्रत्यारोपांवर काँग्रेसचे जे नगराध्यक्ष आहेत, काँग्रेसचे जे नेते आहेत या ठिकाणचे, त्यांना विचारणार आहे मी. सर्व आरोप करतायत की काँग्रेसचा सगळा खोटा रोल मॉडेल आहे म्हणून काँग्रेसने या ठिकाणी कुठलंही काम केलं नाही, अभद्र युती केली. काय सांगाल तुम्ही, एक ज्येष्ठ नेते आहात?
सेलू शहरात पक्षाचं राजकारण करीत असताना आमच्या एका गटानं बंडखोरी केली. आमच्या बरोबर 9 माणसं होते आणि शिवसेनेचे 5 माणसं मिळून आम्ही सत्ता काबीज केली. सत्ता काबीज केल्यानंतर हे जे बंडखोर आहेत, ह्या बंडखोरांनी 5 वर्ष आम्हाला विरोध केला आणि चुकीचं मॉडेल विकास कामाचं म्हणण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः पाहू शकता, आम्ही वैभवाचं तर काम केलंच केलं, विकासाची कामं देखील खूप केली. रोड, नाल्या जवळजवळ 50 ते 55 कोटीची कामं या ठिकाणी झाली आहेत, गार्डन झालेले आहेत. आणि पाण्याचा जो मुख्य प्रश्न आहे तो आम्ही या काळात सोडविला. ज्यांनी 12 वर्ष काम केलं त्यांनी पाणी का दिलं नाही लोकांना? मग आम्हाला जर खोटं म्हणतात तर म्हणजे पाण्याची संपूर्ण व्यवस्था असताना गावातल्या लोकांना पाणी मिळत नव्हतं आणि आम्ही सत्तेत आल्यानंतर, सत्ता काबीज केल्यानंतर आम्ही लोकांना पाणी कसं दिलं याच्यावर विचार व्हायला पाहिजे ना.
एकूणच सर्व शहरातल्या लोकांना आम्ही पाणी दिलं असं म्हणणं आहे आणि सर्व सेलूचा जे विकास आहे तो मोठ्या प्रमाणावर केला. या ठिकाणी महिला सुद्धा आहेत, महिलांचे प्रश्न काय आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा काय नेमकं प्रश्न आहेत? हो हो,
महिलांचे प्रश्न पाणी, नाली, कचरा हे जास्त असतात सामान्यतः आणि लाईट, सुरक्षा बाकीचे.
नाही झालेत का, सोडवलेत का तुमच्या?
पाण्याचं झालंय, कचरा हे चालूच.
काँग्रेस पक्षाने सर्वच प्रश्न सोडवलेत असं त्यांचे उमेदवार सुद्धा सांगतायत, परंतु या ठिकाणी सेलूतले जे काही नागरिक आहेत ते समाधानी आहेत का हे सुद्धा आपण बघणार आहोत. आता मला शिवसेनेच्या उमेदवारांकडे जाणार आहे मी. मला सांगा, तुम्ही सोबत होतात परंतु आणखी नाही, त्यांचा पण तुमच्यावर आरोप आहे, त्यांनी पण हे केलं, तुम्ही पण हे केलं, पण काय तथ्य आहे नेमकं सेलूच्या शहरातल्या नागरिकांना सुविधा मिळाल्यात का?
आम्ही पालकमंत्र्याच्या माध्यमातून जवळपास मागच्या 2 वर्षामध्ये 12 कोटी 76 लाख रुपये या नगर परिषदला मी स्वतः पालकमंत्र्याला विनंती केल्यानंतर त्यांनी आम्ही या नगरपालिका 12 कोटी 76 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. जवळपास आमच्या सहकार्यामुळं ते आमच्या जे प्रश्न आहेत ते मिटू शकले. आणखी पण दोघं पण जे नगराध्यक्ष होते यापूर्वी, जनशक्ती आघाडीचे 12 वर्ष होते, हे पण 5 वर्ष होते, यांच्या दोघांवर पण भ्रष्टाचाराचा आरोप आहे. आम्ही फ्रेश कॅन्डिडेट आहेत, आमच्या कुठलाही भ्रष्टाचाराचा आमचा आणि कुठलाही शिवसेना आताहीपर्यंत कोणत्याही उमेदवारावर शिवसेना भ्रष्टाचाराचा आरोप लागलेला नाहीये.
शिवसेनेच्या उमेदवारावर भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही. एकेकाळी काँग्रेस आणि शिवसेना ही युती होती आणि त्यांच्या काळामध्ये शिवसेनेनं 12 कोटी आणले आणि काँग्रेसनं 70 कोटीचा विकास केला आहे. हे खरं आहे का हे आपण जाणून घेणार आहोत. राष्ट्रवादीचेच नेते आहेत, राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत सध्याच्याला. यावेळी मला सांगा, शिवसेनेनं 12 कोटी आणले आणि काँग्रेसनं 70 कोटीचा विकास केलाय का?
नाही, काहीच विकास केला नाही. 12 कोटी सगळे ते खाऊन टाकले त्यांनी, एकही रुपयाचा विकास केला नाही त्यांनी.
तुम्ही काय सांगाल यामध्ये?
या उलट मागच्या 2 वर्षात ज्यावेळेस आमचे नेते विजयरावजी भांबळे साहेब या ठिकाणी आमदार झाले, आमदार झाल्यानंतर जे सेलू शहराचा मेन रस्त्याचा प्रश्न होता, जे की रायगड कॉर्नर ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंतचा जो रस्ता आहे तो अतिशय मेन रस्ता आहे आणि त्याची इतकी दुरावस्था झालेली होती. पहिल्या 6 महिन्यात आदरणीय भांबळे साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून तो रस्ता केला. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की सेलू शहरामध्ये कुठली इंडस्ट्री नाही, MIDC सारखी या ठिकाणी इंडस्ट्री मंजूर करून घेण्याचं काम आदरणीय भांबळे साहेबांनी त्या ठिकाणी केले. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणूक लढत आहोत आणि नक्कीच
विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणूक लढवतात असं म्हणणं आहे. काँग्रेस म्हणते 70 कोटी आणले, शिवसेना म्हणते 12 कोटी आणलेत, राष्ट्रवादी म्हणते विकासाच्या मुद्द्यावर लढतो. नेमकं पण सेलू शहरातल्या नागरिकांचे प्रश्न सुटलेत का हे आपण जाणून घेणार आहोत. एक ब्रेक घेऊया, तोपर्यंत तुम्ही बघत राहा ibn lokmat. केंद्र सरकारची जनमतचाचणी, नगरपरिषद निवडणुकीचा रणसंग्राम आज सेलूमध्ये आहेत. आता नेमकं विचारणार आहोत पक्षाचे जे काय उमेदवार आहेत, नेते आहेत, त्यांनी नेमकं काय अजेंडा या ठिकाणी ठेवलेला आहे ते विचारणार आहोत आपण, की नेमकं या ठिकाणी आता निवडणूक जी लढवली जात आहे ती पक्षांनी काय नेमका अजेंडा ठेवलेला आहे. मला सांगा, शिवसेनेचे काय आता अजेंडा घेऊन वचननामा काय केलेला आहे की जे घेऊन तुम्ही आता निवडणूक लढवत आहात?
शिवसेनेकडनं नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत असताना आम्ही या नगराध्यक्षाच्या नगरपालिकेसाठी आम्ही मातोश्री नावाचं एक कॉल सेंटर उघडणार, जेणेकरून माझ्या माता भगिनींना ज्या आज सेलू शहरामध्ये संरक्षण भेटत नाही ते आम्ही त्या मातोश्री कॉल सेंटरच्या हिशोबानं आम्ही ते संरक्षण देण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर अद्ययावत MPSC IAS classes आम्ही इथं चालू करू आणि अंडरग्राऊंड जे नाले आपण म्हणतो, आपण आता पूर्ण सेलूसाठी 135 लिटर पाणी क्षमता असते, त्यानंतर अंडरग्राऊंड नाल्याचा आपण प्रस्ताव टाकू शकतो, ते आज आपण सेलू शहरासाठी करू शकतो. ते एक आमच्या अजेंडामध्ये आहे.
वेगवेगळे युवकांसाठी असेल, पाण्याचे असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज हे शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये आहे. भाजपच्या वचननाम्यामध्ये नेमकं काय आहे? केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता आहे, या ठिकाणी दोन्ही उमेदवार जे आहेत ते वेगवेगळे एकमेकाच्या विरोधात लढत आहेत. भाजपने नेमकं काय वचननामा केलेला आहे?
आमचा वचननामा असा आहे की रेल्वे गुडूस जे काय जुने लोक म्हणजे गरीब लोक ज्या ठिकाणी राहतात त्यांना 15 वर्षापासून त्यांना PTR मिळत नाही, अशा लोकांना कायमस्वरूपी PTR देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याच्यानुसार अजून देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांच्या सहकार्याने 2 मिनिटं.
ठीक आहे, राज्य आणि केंद्राच्या मदतीने आम्ही या ठिकाणी विकास करू असं त्यांना म्हणायचंय. मनसेनं सुद्धा या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्षपदाचा, त्यांच्या काय नेमक्या या ठिकाणी समस्या मांडण्याच्या ज्या भूमिका आहेत त्या काय आहेत ते मला सांगा.
सर्वप्रथम श्रीरामजी भांगडे यांच्या नावाच्या स्वप्नपूर्तीच्या नावावर ज्यांनी सत्ता मिळवली होती, जे आज त्यांच्या जाहीरनाम्यात श्रीरामजी भांगडेजींना विसरलेत, त्यांची खऱ्या अर्थानं आठवण करून श्रीरामजी भांगडेजींनी एकेकाळी 112.5 रुपयांत गोरगरिबांना घरे दिली होती. पण आज सेलू शहरातल्या आजी माजी सत्ताधाऱ्यांनी भूखंड हडप करून विकण्याचा डाव रचला होता. हा थांबून आम्ही गोरगरीब लोकांना आज त्याच धर्तीवर श्रीरामजी भांगडेजींनी 112.5 रुपयात घरे दिली होती, तशा धर्तीवर परत एकदा घरे देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट, सर्वप्रथम सेलू शहरात व्यसनाधीन होत असलेल्या तरुणांना दारूपासून पराधीन करण्यासाठी आज नगराध्यक्ष होताच नगर परिषदेमध्ये दारूबंदीचा, देशी विदेशी दारूबंदीचा ठराव घेऊन क्रांतिकारी पाऊल आम्ही उचलू.
व्यसनमुक्तीचा एक संकल्प शहरासाठी राबवण्याचा मनसेचा मानस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने काय नेमकं भूमिका केलेली, काय वचननामा केलेला आहे ते विचारूयात राष्ट्रवादीकडून.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बेसिक मूलभूत सुविधा ज्या नगर परिषदनी पुरवायच्या असतात त्याच सेलूमध्ये अजून भेटत नाही आहेत. म्हणजे स्वच्छ पाणी आता जे पाणी पुरवणार म्हणून सांगितलं ते डायरेक्ट लोअर दुधनाचं पाणी डायरेक्ट नळाला आता येत आहे. म्हणजे फिल्टरमध्ये जे फिल्टर होऊन स्वच्छ पाणी जे सेलूकरांना भेटायला पाहिजे त्या फिल्टरचे पैसे उचलले गेलेले आहेत, पण अजून स्वच्छ पाणी या ठिकाणी फिल्टरमार्फत भेटत नाही आहे.
स्वच्छ पाणी देण्याचा संकल्प राष्ट्रवादीचा आहे. या ठिकाणी जनशक्ती विकास आघाडीचे जे काय उमेदवार आहेत त्यांच्याकडे 20 वर्ष जवळपास या ठिकाणी सत्ता होती. पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना या शहराच्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. नेमकं त्यांनी काय या ठिकाणी विकासासाठी वचननामा केला आहे मला सांगा विनोदजी, काय नेमकं तुम्ही वचननामा केलेला आहे या ठिकाणी शहरात?
जनशक्ती विकास आघाडीचं जर मला निवडून दिलं तर मी सर्वप्रथम इतर गोरगरिबासाठी एक सार्वजनिक मंगल कार्यालयाची आवश्यकता आहे, त्या मंगल कार्यालयाची स्थापना करण्याचा माझा मानस आहे. तसंच आताच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे इथली जी विस्कळीत झालेली पाणी पुरवठा आहे ती पाणी पुरवठा खरं म्हणजे फिल्टर कुठल्याही पद्धतीचा फिल्टर न होता सेलू शहराला पाणी पुरवठा होतो. आताच आमच्या काँग्रेसच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं की मी पाणी पुरवठा योजना आणली, पण तुमच्या माहितीसह सांगतो ही पाणी पुरवठा योजना 2008 साली मंजूर झालेली आहे. 2008 ते 11 मध्ये 3 टाक्या, 14 किलोमीटर पाईपलाईन आणि फिल्टरचं काम झालेलं आहे, पण याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न ते करीत आहेत. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये या 2-3 मुद्दा, भूखंडाचा एक मुद्दा आहे जो की यांना या काही लोकांना इथल्या पदाधिकाऱ्यांना जे भूखंड लाटलेले आहेत ते भूखंडसुद्धा मी परत ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार.
या ठिकाणी भूखंड लाटलेले आहेत आणि ते परत घेण्याचं आश्वासन या ठिकाणी जनशक्ती विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनी दिलेलं आहे. आत्ता ज्या काँग्रेसची ज्या सत्ता आहे नगर परिषदेवर त्यांचे नेते आहेत, त्यांनी काय नेमका वचननामा केलेला आहे, पहिल्यांदा काय सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत आणि आता यापुढे काय देणार आहेत जर निवडून आले तर, त्यांना विचारून मला सांगा हे म्हणजे आता काय वचननामा केलेला आहे?
आम्ही झोपडपट्टी मुक्त शहर करणार आहेत, स्वच्छतागृह बांधणार आहेत आणि प्रत्येक घरात स्वच्छतेसाठी ते संडासची योजना आमच्याकडे आहे. फिल्टरचे जे आमच्यावर जे आरोप व्हायलेत, आम्ही फिल्टरचंच पाणी देतो, परंतु गावातल्या लोकांकडे तुट्या नसल्यामुळं ते डायरेक्ट खड्डे करून पाणी घेतात आणि ते पाईप पाणी नंतर पुन्हा पाईपलाईनमध्ये जातं आणि पाईपलाईनमधून लोकांना येतं, म्हणून ते घाण पाणी. जुनं फिल्टर जे होतं ते सुद्धा आम्ही दुरुस्त केलेलं आहे. दुरुस्त करून त्यातून पण फिल्टरनं पाणी पुरवतो आणि ह्या फिल्टरनं पण पाणी पुरवतो. काही लोक आम्हाला नाव ठेवायला जागा नसल्यामुळे काहीतरी आरोप करून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. विकासाचे काम फक्त आम्हीच केले.
एकूण बदनाम करण्याचं काम सत्ताधारी काँग्रेसला केल्याचा आरोप त्यांनी केलाय. अपक्ष सुद्धा आहेत. मला सांगा नेमकं तुम्ही काय अजेंडा घेऊन या ठिकाणी आलात?
हे दोघं आजी माजी नगराध्यक्ष एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तू कर मारल्यासारखं, मी करतो रडल्यासारखं. आज जवळपास 17.5 वर्ष झालेत. 12.5 वर्ष विनोदराव बोराडे, 5 वर्ष 2.5 वर्ष सुरेश कोरडे, 2.5 वर्ष पवनराजे आडळकर यांनी फक्त जनतेला भूल थापा दिलेल्या आहेत. 12.5.
एकूणच भूलथाप्या देण्याचं काम सर्वांनीच केलं असं अपक्षांचं म्हणणं आहे. देवेंद्र सरकारची जनमतचाचणी, नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम. आज आपण सेलूमध्ये होतो. सेलूमधली जे काय नागरिकांचा कौल आहे, काय समस्या होत्या या सर्व आपण जाणून घेतलेल्या आहेत. त्यामुळे आता आज आपण इथंच थांबूयात. उद्याच्याला पुन्हा नवीन शहर, नवीन नगरपालिका पाहूयात. तुम्ही पाहत राहा ibn lokmat.